नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या जर्सी गाई बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकता आजचा बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. तर आज आपण पहिला गाय असतील, दुसऱ्या वेताच्या गाय असतील, त्यांच्या गायांचं दात असेल किंवा गायींचं दूध असेल, या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मित्रांनो आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात, आपला त्या ठिकाणी तालुका, जिल्हा, गाव त्या ठिकाणी कमेंट करून सांगायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील कमेंट करून सांगा, म्हणजे त्या प्रकारच्या गायी आपल्याला कव्हर करता येतील. मित्रांनो आपण जास्तीचा वेळ न घालवता आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यापर्यंत, व्यापाऱ्यापर्यंत जाऊन संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला, नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
बारामती.
बारामती. बर, किती दाताला कसा आहे?
दोन दात आहे.
दोन दात.
हा दुसरं.
बर, किती वेळ येतो? पहिला रोज आहे ना?
हा पहिला.
बर, पहिला रोज दोन दात कालवडा मित्रांनो बघू शकता. ही ठेप्याला वगैरे कसं लागलं, थोडं वाढा की सडातील अंतर वगैरे बघा मित्रांनो, तास वगैरे बघू शकताय. ठीक आहे, थांबा. तर काय सांगता किंमत?
याचा एकदा हा
एक लाख दहा हजार. बर, एक लाख दहा हजार मालकाने किंमत सांगितलेली. काय होईल व्यवहारला बसले?
लाखापर्यंत जाईल.
लाखापर्यंत. काय सांगता? सत्तर आलं का सोडायचं? बर, सत्तर हजार आलं का द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोहसिन शेख. त्र्याण्णव पंचवीस पासष्ट त्रेसष्ट डबल झिरो.
ठीक आहे, धन्यवाद दादा. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? हा, शेळगाव.
शेळगाव.
बर, किती वेळ येतात आई?
पहिला राय.
पहिला रोय का? दाताला
दोन दात आहे.
दोन दात. बघू शकताय मित्रांनो, दोन दात कालवड आहे ही. सडामधलं अंतर वगैरे बघू शकताय. ठेप्याला कुठल्या ब्रीडमध्ये येते ही? जर्सीमध्ये येते वे, एच एफ. बर, काय सांगता किंमत?
किंमत सत्तर हजार.
हा, सत्तर हजार. दाताला कसं म्हणला? दोन दात. दोन दात, सत्तर हजार किंमत सांगितली मालकाने. मित्रांनो बघू शकताय. अं, काय होईल व्यवहारला बसलो? होईल का कमी जास्त? काय होईल फायनल किंमत?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. बासष्ट म्हणला, पासष्ट. ठीक आहे, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नाही आपल्याकडे.
नाही का? बरं, आपलं नाव काय?
मोहन हा काय.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. कराड. कराड.
कराड. बरं, ही कुठल्या ब्रीडची गाय आहे?
हां,
कुठल्या ब्रीडमध्ये येते?
ही सेवाल.
सेवाल. तर सेवालमधली गाय आहे मित्रांनो, बघू शकता. किती वेळ येतात आहे दादा?
पहिला आहे.
पहिला रोज आहे का? बर, तर पहिला रोज सेवालची गाय आहे मित्रांनो ही. किती चालेल पहिल्या रोला?
दहा दहा लिटर दिली.
देईल का दहा दहा लिटर? दाताला कसं आहे?
चार दात आहे.
चार दात. तर पहिला रोज चार दात गाय आहे.
किंमत किती सांगताय?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल का?
होईल.
बरं, पंच्याहत्तर हजार किंमत सांगितली, व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल. गाय बघू शकताय मित्रांनो. ठीक आहे, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
कृष्णनाथ बापूराव पवार, माजी उपसरपंच, वाघगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा.
हम्म. हम्म.
संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव सतरा.
ठीक आहे, धन्यवाद सरपंच साहेब. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. उचिटान.
उचिडांचा आहे, मंगळवेढा तालुका.
हा, मंगळवेढा तालुका.
बरं, किती वेळ येतात आहे?
तिसऱ्या येतात आहे, पोटाला तिसरं आहे.
पोटाला दुसऱ्या वेताला किती चाललंय?
हा, आठ नऊ आठ नऊ.
दुसऱ्या वेताला दूध किती दिले? आठ नऊ आठ नऊ. काय सांगता किंमत?
हां, साठ हजार.
साठ हजार. शेतकरी आहे दादा तुम्ही?
हां, क्षीरसागर.
काय नाव म्हणला? क्षीरसागर. बर, फायनल किती होईल व्यवहारला बसलो?
चाळीस चाळीस पंचेचाळीस.
चाळीस आल्यावर सोडाई.
हां,
बरं, ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सांग तुमचं सांगा माझा.
सांगा, कोणाचा आहे सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ बहात्तर अडतीस बत्तीस.
हम्म. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मामा.
माहिती सांगा.
राम राम. कुठल्या गावचा आहे?
खडकीच आहे.
खडकी.
हा,
बर, ही कुठल्या ब्रीडची मग गाय आहे?
हे एच एफची आहे.
एच एफ. बर, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता एच एफची गाय.
हा,
गाय फिरवून दाखवत आहोत, साडाला वगैरे बघू शकताय कसा आहे. किती दिवस बाकी आहेत अजून?
पंधरा दिवस आहे.
पहिला रोय गाय?
अं, प दुसऱ्या येत आहे.
दुसरा. किती चाललं पहिल्या वेताला?
ही आठ नऊ चालली आहे.
आठ नऊ माप आहे काय?
हा हा.
बर, दाताला कसं आहे म्हणला?
दाताला आता चौसा आहे.
चार दात.
हा, किंमत ही सांगली आहे पंचावन्न.
किंमत? शेतकरी आहे तुम्ही?
हा हा, शेतकरी.
शेतकरी.
हा,
मामा कसा आहे बाजार आजचा?
आजचा बाजार जरा कमीच आहे हो.
कमी आहे काय?
कमी आहे.
घेणारसाठी चांगला आहे का विकणारसाठी
घेणार ह्या घेणाराला चांगला आहे, विकणाराला नाही.
चांगला आहे काय? नाही, काय झालंय बाजारला?
हा, लय काय सांगायचं तुम्हाला.
बर बर, किती काय अपेक्षा आहे तुमची?
अं, आता हे
किती आलं तर सोडाय?
हे चाळीस आलं तर सोडायचं.
चाळीस आला फायनल किंमत.
हा हा, फायनल.
तर शेतकरी मित्रांनो, ही मामा शेतकरी चाळीस हजार आलं तर सोडायचं असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो, बघू शकताय.
जाऊ दे वडा.
तर ही गाय प- पलीकडले मित्रांनो बघू शकताय, चाळीस आलं सोडा. ह्यांचं नाव आणि मोबाईल नंबर आपण देणार.
हा, स प्रकाश प्रकाश लक्ष्मण बेलदार, गाव खडकी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
सांगा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर. हां हां हं. हां हां, आपला मोबाईल नंबर सर?
त्या त्र्याण्णव
हं.
त्र्याण्णव सत्तर तेरा झिरो नऊ झिरो आठ.
हं, हं, हं.
हा, बरोबर आहे.
बरोबर आहे ना नंबर?
मुलाचा नंबर आहे माझा, पाटणा आहे माझा पण पाटणा.
ठीक आहे, बोला. बरं बरं, असू द्या असू द्या. तर शेतकरी मित्रांनो, ह्या मामाच्या मुलाचा नंबर आहे, कोणाला लागला तर संपर्क साधू शकताय. ही गाय आहे, फायनल किंमत मामानं आता सांगितलेली आहे. धन्यवाद मामा. हो, नमस्कार सर, कुठल्या गावचा आहे?
निंबोणी. निंबोणी.
निंबोणी, मंगळवेढा.
हा,
बर, तर मित्रांनो निंबोणीची गाय बघू शकताय. किती वेळ येतात आहे मामा हे?
चौथ्या.
चौथं पोटातलं आहे. तिसऱ्या वेताला किती चाललंय?
नऊ दहा.
नऊ दहा माप आहे. तर शेतकरी आहे मामा तुम्ही? शेतकरी आहे ना?
हा.
दाताला संपले?
हाय.
बर, दाताला संपलंय. शेतकरी आहे. चौथ्या येताची गाय, नऊ दहा लिटरचं माप आहे मित्रांनो.
दादा
सड वगैरे बघू शकताय, कसातलं अंतर वगैरे. गाय शांत स्वभावाची गाय. बघू शकताय.
दात दाखव, दात दाखव, दात दाखव.
दाखवा, दात दाखवा. सम जुळले का अजून बाकी आहे? जुळले का बाकी आहे? ठीक आहे, राहू दे. जुळले म्हणलो काय. दात बघू शकताय मित्रांनो. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, राहू दे. जुळले म्हणलो काय अडचण नाही. काय होईल मामा किंमत फायनल? फायनल कितीला सोडाय?
फायनल ऐंशीला.
ऐंशीला सोडाय. आपला नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विठ्ठल मारनोर, निंबोणी.
हम्म.
मोबाईल नंबर नाही आपल्याला.
नाही का? ठीक आहे, धन्यवाद.
सांगायचं कशाला नाही चेहरा माझा मला.
हो, नमस्कार. कुठल्या गावचा आहे? नाही, तुम्हाला घ्या. कुठल्या गावचा आहे?
भाग्यनगरचा.
हा, कुठं आलं?
भाग्यनगर. वेटेबस.
विट्या बसे काय? बरं, किती वेळ येतात
काय करणार, करणार नाही तसं माझं पाहुण्याचे.
हा, पाहुण्याचे काय? बरं, काय सांगताय किंमत?
तीस हजार.
तीस हजार. पार्टी आहे काय? यायला झाली पार्टी?
हा, यायला.
दुधावर आहे काय? काय किती दूध देते आता?
दुधा तेरा लिटर.
दूध तेरा लिटर. सहा सात सहा सातचं माप आहे म्हणायचं.
हा, सहा.
बर, अं, आपलं मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस तेवीस एकाहत्तर नव्वद.
हा, ठीक आहे, धन्यवाद. आपलं नाव काय?
सागर पटोळे.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार मामा.
हा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार म्हणलं. कुठल्या गावचं आहे?
हा, जत आहे जत.
जत. राहू द्या, राहू द्या.
तू काय लावायला लागलाय मला हे?
बर, किती वेळ येताच गाई आपली?
हा,
किती वेळ येताची?
गाई ही तिसरी आता आहे, अजून साईज आहे त्या दिसते घ्या बघा.
साय जाते. हा, अजून दात बाकी आहे, बरोबर आहे. अं, किती दूध चालतंय?
न- नऊ दहा महिन्यातच अं, गाप दिलेला आहे हो.
बर, दूध दूध किती चालू आहे?
दूध आहे. दूध दूध टायमाचं सत्तावीस अठ्ठावीस देते की.
दोन टायमाचं?
हा, पंचवीसच्या पुढं आहे.
बर, दोन टायमात पंचवीस प्लस आहे. बघू शकता मित्रांनो, पंचवीस प्लस असं यांचं म्हणणं आहे.
बरं, तुमच्या हिशोबान वीस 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 क्षेत्र आहे भाई. आम्ही काय सांगून पटणार नाही तुम्हाला.
असं आहे.
हा हा, दहाच्या पुढे जातोय परत एक ब- तुमच्या हिशोबान धरलं तर तुम्ही म्हणणार आहे मामा का जरी लबाड बोलतोय म्हणाय नाही.
मी दहा दहा लिटर एका टायमाला देते म्हणाय. बर, नाही नाही, लबाडाचा काय विषय. बर, काय किंमत सांगताय?
किंमत ऐंशी हजार.
ऐंशी सांगताय.
हा
बर, कितीपर्यंत होईल व्यवहारला बसल्यावर?
हा,
कितीपर्यंत फायनल द्या चाल?
काय म्हणला
शेवट शेवट फायनल किंमत किती?
कितीपर्यंत होईल फायनल?
तुम्ही? मागा की.
नाही, चायनाला आहे आपला, चायनाला आहे म्हणलं.
हा, किती तुम्ही पण ते मा- मा- मागितल्याशिवाय कसं कळणार?
एक पंचावन्न पर्यंत सुटेल का?
या हा, हे बघा, हे पहिले सांगतो तुम्हाला.
पंचावन्न साठ पर्यंत.
हे बघा, हे असं आता ही सडक जरा घाण झाली. हा, ती हे तीन थाने जाईल म्हणायचं असं समजायचं आता.
हां हां हां,
म्हणजे तुम्ही आणि म्हणार मग सांगायतलं नाही म्हणाय नको.
बरोबर.
आलं का लक्षात? आम्ही काही शेतकरी परिणाम काही नव्हतं.
हम्म.
त्या बाकीच्या तीन थानातनं काय झालंय, आमच्यात सगळ्या बाया माणसाशी, त्यामुळं आटोताना काय केले माहिती आहे का, ही टूप एकाने सोडायची सोडली नाही.
बर,
आम्ही ह्याच्यातून त्या बाया माणसाने काय केले, ही काढल्यावर त्या आता हे झालं.
आता सध्या तीन सड चालू आहेत का? एक सड बंद आहे काय?
एक सड बंद.
बंदच म्हणायचं आता, कशाला बंद करायचं आपल्याला?
बरोबर आहे, बरोबर आहे. आपला मोबाईल नंबर सांगा.
बाबा.
हम्म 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 ठीक आहे, धन्यवाद.
पंच्याण्णव अकरा चौऱ्याहत्तर अठरा सत्तावन्न.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
वाडेगाव.
वाडेगाव पंढर चॅनल. कितव्यांदा खाली झाली? तिसऱ्यांदा. बर, दूध काय चालू आहे बाया? नाही. गाब आहे का? गाब बी नाही, दूध बी नाही. काय सांगता किंमत? काय सांगता किंमत? तर शेतकरी मित्रांनो, ही गाय बघू शकता, ही पंधरा हजार किंमत सांगितलेली आहे. जर कोणाला लागली तर संपर्क साधायचा आहे. तर आजचा बाजार मित्रांनो बघू शकता या पद्धतीने असा भरला होता. आणि तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आजचा बाजार भरला होता आणि आपण संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे. धन्यवाद.